महिना सर्वसामान्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण येत्या एक जूनपासून अनेक मोठ्या बँकांच्या क्रेडिट कार्ड नियमांमध्ये बदल करण्यात येणार आहेत. क्रेडिट कार्डच्या नियमात कोणते बदल होणार आहेत पाहूयात. ऑटो डेबिट फेल झालंच तर दोन टक्के पर्यंत दंड. वीज पाण्यासारख्या युटिलिटी बिलांवर जास्त खर्च केल्यास एक टक्के अतिरिक्त शुल्क. पेट्रोल डिझेलवर मर्यादेपेक्षा जास्त खर्च केल्यास एक टक्के शुल्क. आंतरराष्ट्रीय पेमेंट आणि चलन रूपांतरणावर अतिरिक्त शुल्क. अनेक खर्चांवर रिवॉर्ड पॉइंट्स उपलब्ध नसतील. भाडे देयके, पेटीएम, फोनपे, विमा यांसारख्या खर्चांवर रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाहीत. क्रेडिट कार्डच्या नवीन नियमांमुळे नागरिकांच्या खिशावर आणि खर्चावर थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांना यापुढे अनावश्यक खर्च करताना विचार करावा लागणार आहे.